जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम रामचंद्र की जय भगवान सुंदर हनुमान की जय हाल अयोध्या बने एक अतिशय ऐतिहासिक दशा विलोभनीय नेत्र दीपक सोढ़ा राम मंदिर प्रतिष्ठापणी होतोय झाला करोड राम भक्तांचं स्वप्न राम भाऊ म्हणून सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर भाऊ आणि ठाणा आणि अयोध्या अयोध्याचं नातं आपण पाहिलं कालसेवा आली

खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना मनापासून सुरक्षा आनंदगिरी साहेबांचे देखील आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठवीशी वाहा साहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून बाहा साहेब आणि आनंदगिरी साहेबांना अभिप्रेत असलेलं काम या राज्यात व्यापारकार आदर्श डोळ्यासमोर ठोत काम करतो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठोत आपण काम करतो आणि म्हणून या महाराष्ट्रात ते गल्ल्या गल्ल्यांमध्ये गावा गावामध्ये शहरा शहरामध्ये एक राम नामाचा राममय वातावरण झालेलं आहे परवा तलाव पाहिता देखील अतिशय नेत्र दीपक सोहळा आपण पार पाडला आजही अनेक ठिकाणी कालही अनेक ठिकाणी आणि हे संपूर्ण असा असा सोहळा मला वाटतं सुरू राहील आणि पूर्णपणे देशात हे हर्षोल्लास जल्लोष Usulatul, usulatul Atau apa, apa Tukut menampasun Afliatul Syafiqah Danewan Jai Hind, Jai Maharaj Jai Isriya